जाड झालं, पातळ करायचं.
खाली असल्यामुळे घट्ट असेल ते, वरती पातळ होत होता, जमा झाला, जमा लागले.
हा भैया, हॅलो, हा.
रोलर घ्यायचा होता.
रोलर घ्या, रोलर.
हा, रोलर घ्या.
त्याच्यात
त्याला फक्त गाळून घ्या.
वाईट आहे ती महाराज. आहे पण ती ओपीडी आहे, ऐका ना, ती आहे ना ऑइल पॉईंट आहे, बाहेर डल होतो लगेच. जाऊ मग. थोडं थोडं पटकेन चला, थोडा पटकेन घ्या, चला काय करायचं त्याला. नाही, तो ऑइल पॉईंट आहे, तोच फोडतो. अहो डार्क करा पण होता का थोडा? हा?
शेड एकदम चांगला
तर ते सुकल्यावर होईल मला वाटतं.
जाऊ दे, चला.
मागे काटे आहेत.
काय लागतं त्याला थोडं?
चाबी देऊ का चाबी?
तिथे ठेवलं नाही एक कटर. तिथे एक कटर ठेवलेलं आहे. कटर पाहिले आता. थांबा सर, तुम्ही थांबा इथं, मी बघतो. तुम्ही बघा, मी पाहिले.
नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. Baramati live मध्ये आपलं स्वागत आहे. मी मावळ तालुक्यामध्ये टाकवे या ठिकाणी आहे. टाकवे या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील जे इंडिगो paints company आहेत त्यांचा जो कार्यक्रम आज या ठिकाणी आहे, तो कार्यक्रमाचा उद्देश काय, आपण त्यांचे कंपनीचे जे अ, व्यक्तिमत्व आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगू शकता ते सर तुमच्या या कार्यक्रमाबद्दल माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून? तुमचा परिचय द्या सर.
अ, माझं नाव उमेश बडगे आहे आणि मी पुण्या जिल्ह्यातला प्रभारी आहे आणि आज इथे जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे त्याचा मागचा उद्देश आहे आमचे पेंटर बंधू आणि त्यांची कम्युनिटी, त्यांना एक आनंद मिळावा म्हणून वन डे आम्ही डेडिकेटेड करत आहे. आणि सोबतच अ, जो पुणे जिल्ह्यातील हा टाकवे टाउन आहे तिथे जे स्कूल आहे गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त, तर तिथे जे स्टुडंट्स आहेत त्यांना एक चांगलं खेडीमेडीचं वातावरण मिळावं, एक चांगला प्रिमायसेस मिळावा, याकरता आम्ही जे इंडिगो paints कंपनीतर्फे जे शाळा रंगवत आहे अ, आपल्या पेंटर बंधूच्या साहाय्याने, त्याकरता हा सर्व कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
सर, म्हणजे या मागचा उद्देश म्हणजे तुम अ, जिथे समजा शाळेला पेंट नसतो किंवा अ, पेंटचं एकदम खडे असं पडलेलं असतात किंवा काही काही शाळेला वि सिमेंटचंच हे असतं. पेंट्सने माणसांना म्हणजे कंटिन्यू आठ तास मुलं त्या शाळेत राहतात, बरोबर का नाही?
हम्म.
पेंटचं आपण श्वासोश्वास घेतो, ह्या मागचा पण उद्देश असतो, कारण की काही पेंट म्हणजे शाळा आपण च्या जे आठ तास वर्गामध्ये राहतो ते पण आपल्या शरीराला एक हे ठरतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे तुम्ही तुम्ही पेंट तर देताच आहे, म्हणजे मुलांची शाळा पण एकदम आणि कंटिन्यू आठ तास मुलं शाळेत थांबणार, ह्याबद्दल काय सांगू शकता सर?
नाही, पेंट म्हटलं तर तिथे व्हीओसी कम कंपोनंट असतो, पण अ, आम्ही जे हेल्दियर पेंट्स आहेत फॉर स्टुडंट्स, ठीक आहे, त्याकरता त्याच प्रकारचे पेंट इथे वापरलेले आहे आणि एक चांगला एन्व्हायरमेंट, फ्रेश एन्व्हायरमेंट स्टुडंट करता अवेलेबल व्हावं हेच आमचा उद्देश आहे. आणि हा प्रोग्राम पेंटिंगचा एक नसून एक सोशल कम्युनिटीसाठी प्रोग्राम आहे, एक पेंटर कम्युनिटीसाठी प्रोग्राम आहे. पेंटरांना एक डिलायटेड एक अ, दिवस मिळावा आणि सोबतच काहीतरी सामाजिक सहकार्य व्हावे ह्याकरता हा टोटल उपक्रम आम्ही सादर केलेला आहे.
अजून काय सांगू शकता सर तुम्ही?
अ, याच्याबद्दल अ, सांगायचं म्हटलं तर अ, जसं सिद्धी ट्रेडर्सवाले जे डीलर आहेत आमचे, यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. अ, पुणे जिल्ह्यामध्ये टाकवे बुद्रुक जो टाऊन आहे, इथे जे पेंटर कम्युनिटी आहे त्यांनी भरघोस आपल्या हृदयातून आम्हाला खूप सारा उद उत्साह आणि आपलं वेळ दिलं, त्याच्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि अ, म्हणजे जर असंच आम्हाला चान्स मिळाला तर फ्युचरमध्ये पण अजून पुढ दुसऱ्या ठिकाणी वगैरे आम्ही असे प्रोग्राम चालवू.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल. अजून कोणी?
आज या आपल्या टाकवे गावामध्ये इंडिगो पेंटने या ठिकाणी बालराजे इंग्लिश मीडियमसाठी जो पेंट दिला आणि हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल प्रथमतः मी इंडिगो पेंटचे मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम करत असताना इंडिगो पेंट एक नामांकित भारतामधील एक कंपनी पेंटमधली आहे आणि महाराष्ट्रामध्ये काम करत असताना एक इंडिगो कंपनीने एक समाजाचं कार्य, आपण व्यवसाय करत असताना एक सामाजिक बांधिलकी आहे, त्या हेतूने महाराष्ट्रभर एक उपक्रम राबवला की सर्वांच्या योगदानाने उत्सव महोत्सव उभा उभा करण्याचं काम ही इंडिगो पेंट करत आहे. त्यांनी यासाठी प्रथमतः महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील एक शाळा निवडली आणि आपल्या पुणे जिल्ह्यातील या टाकवे शाळेमध्ये बाळराजे इंग्लिश मीडियममध्ये आज हा उपक्रम त्यांनी राबवला. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. ह्या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की आपले जो पेंट हा व्यवसाय हा पेंटरवर निर्भरित आहे आणि तो पेंटर दिवस आणि रात्र यामध्ये कष्ट करत असतो आणि त्या पेंटरांना एक दिवस एक उत्सव राबवण्याचं हे कंपनीचं मानस आहे. यामध्ये कंपनी संपूर्ण खर्च करते. त्यांना जेवण असो, या कार्यक्रमामध्ये प्रत्येक पेंटरचा एक लाखा रुपयाचा प्रत्येकाचा विमा या ठिकाणी वर्षासाठी ही कंपनी उतरवत आहे. त्यांचं जेवण असन, त्यांचं गिफ्ट असन, या ठिकाणी सर्व पेंटरला आपल्या फॅमिली सहित इथं बोलवलं होतं की एक दिवस त्यांना आपला दिवस या ठिकाणी चांगल्या प्रकारे गॅदरिंग टाईप घालवायचा या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी सर्वांनी श्रमदान करून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि असेच कार्यक्रम त्यांनी आमच्या मावळ तालुक्यात द्यावे अशी त्यांना मी विनंती.
खरंच तुम्ही खूप छान सांगितल्याबद्दल. कंपनी कंपनीचे जे कामगार असो किंवा वर्कर असो किंवा आपण त्या क्षेत्रात जे काम करतो त्या कामाला सर्वांना मिळून काम करणं हे कंपनीचा उद्देश असतो प्रत्येकाला, आणि कंपनीने तो एक दिवस त्यांना देतात. खरंच अशा कंपनीचं अं, तुम्ही कौतुक केलं, असं सर्वांनी कौतुक केलं पाहिजे. अं, तुम्ही समाजाला काय सांगू शकता ह्या एक गोष्टीबद्दल की तुम्ही सर्व मिळून एकामुळे चालत नाही, सर्वांमुळे ह्या गोष्टी चालतात, काय सांगू शकता?
प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाला धरून करावी लागते, एक जणांनी करून ती गोष्ट होत नाही. आज एवढा मोठा कंपनी चालवत असताना त्या प्रत्येक कंपनीमध्ये प्रत्येक जण त्याला योगदान देत असतो आणि त्यामध्ये पेंटर लोकांचं खऱ्या अर्थाने मोठं योगदान आहे. त्यामुळे कंपनी पेंटर लोकांवर विशेष लक्ष केंद्रित करतं. प्रत्येक वेळेस आम्ही कार्यक्रम करत असताना पेंटर लोकांच्या ज्या अडचणी आहे ह्या कंपनी ही जाणून घेत असते. त्यांना लागणाऱ्या आता वर्षभर ते जर रिस्क घेत असेल तर त्यांच्या आरोग्याची काळजी म्हणून त्यांनी एक वर्षाचा विमा उतरवण्याचं कंपनीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि प्रत्येकाला या ठिकाणी आपण जे पेंटर आलेत त्यांना एक वर्षात जो आरोग्याचा खर्च आहे एक लाखाच्या आतमध्ये जो खर्च होईल त्यांचा आरोग्याचा विमा या ठिकाणी एक लाख रुपये त्यांना आपण या ठिकाणी देणार आहोत.
खूप छान. खरंच इंडिगो कंपनीचं मानव तेवढा आभार आहे ह्या गोष्टीमुळं, कारण की कामगारांना पण त्या हाताशी ठेवून हे करतात. एवढी मोठी नामांकित कंपनी आणि ते श्रमदान पण होतात आणि प्रत्येक खेडेगावामध्ये जाऊन ते स्वतः चौकशी करतात, कुठे कोणत्या शाळेला पेंटची कमी आहे, कुठे काय आहे, आणि त्या त्यांचा हातभार लागतो. खरंच अशा कंपनी अशा हजार कंपन्यांनी यांचा आदर्श घ्यावा ह्या कंपन्यांचा, हेच मला सांगायचं होतं. धन्यवाद. baramati live, Dnyaneshwar Waghmare.
घेऊ ना. लाईन झाली का आपण लगेच? आता आपली ती गँग राजकुमार सर आपली ती. चला सर. हो, वाघमारे.
हम्म.